चौताळ ते श्री क्षेत्र ताहराबाद भव्य पायी दिंडी सोहळा आणि या पायी दिंडी सोहळ्यातील वारकरी म्हणजे एक संतांचं रूप आणि या संतांची सेवा करण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलं. म्हणून प्रथमतः या दिंडी चालक, सगळे व्यवस्थापक, सर्व वारकरी यांना अगदी मनापासून धन्यवाद देतो. आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी, वीरांची भूमी, पवित्र अशा नद्यांची भूमी. याच महाराष्ट्र देशात अनेक थोर साधू संत होऊन गेले. हे थोर साधू संत होऊन गेले आणि यांच्या दिंड्या पंढरपूरला, ताहराबाद, आळंदी या ठिकाणी जातात. त्यांच्या दिंड्या का जातात? त्यांनी समाजासाठी काहीतरी केलं. समाज त्यांना ध्यानात ठेवतो ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलं. म्हणून म्हटलंय, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि म्हणून या वारकरी संप्रदायाची इमारत कवयित्री बहिणाबाई यांनी विशद केली. या वारकरी संप्रदायाच्या वास्तुरूपी देवालयाचा पाया जर कोणी बांधला असेल, महाविष्णूचा अवतार संत ज्ञानेश्वर माऊली. या ज्ञानेश्वर माऊलींचा अधिकार सांगताना नामदेवराय म्हणतात, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा देवा ज्ञानोबाची ख्याती.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
वेद वैशामुखी बोलविले, वेद वैशामुखी बोलविले.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
महाविष्णूचा अवतार सखा ज्ञानेश्वर माऊली, साधकांचा माय बाप, दर्शने हरितप, सर्वाभूती एक रूप, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
आणि याच वारकरी संप्रदायाचा वास्तुरूपी देवालयाचा आवार जर कोणी बांधला असेल, संत श्रेष्ठ नामदेवराय. नामदेवरायांचा अधिकार वर्णन करताना एका अभंगात सुंदर असं वर्णन आलंय. नामदेवरायाचा अधिकार काय होता? नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
धनी म्हणे ज्ञानदेवा बोला बंगा.
धनी म्हणे रामदेवा बोला
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी देव पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
एवढंच नाही तर नामदेवरायांचा अधिकार इतका श्रेष्ठ होता की दगडाच्या मूर्तीला देखील प्रसाद भक्षण करावा लागला. पुढे याच वास्तुरूपी देवालयाचा भागवत रूपी खांब झाले संत श्रेष्ठ एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांच्या चरित्राचं वर्णन करताना त्यांच्या अंगी तीन गुण होते. ते शांत होते, श्रीमंत होते. किती शांत होते! यौवन अंगावर फुंकुनी गेला, प्रसाद देऊन सुखी केला. आणि संत होते. आज समाजात संत कोणाला म्हणावं हा एक प्रश्न आहे, परंतु जगी तेच खरे संत ज्याच्या अंकित भगवंत. आणि नामदेवराय श्रीमंत होते. किती श्रीमंत होते? कावडीने पाणी त्या घरी चक्र पाणी वाहे. जगाचा मालक 36 वर्ष कावडीनं पाणी वाहिलं, एवढा अधिकार श्रेष्ठ.
मग नामदेवरायांचं थोडस चरित्र सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नामदेवरायांचे गुरु जनार्दन स्वामी महाराज.
एकनाथ महाराज.
जनार्दन स्वामी महाराजांचे तीन शिष्य होऊन गेले. एक जनी जनार्दन, दुसरे रामा जनार्दन आणि तिसरे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. जनी जनार्दन ज्यांची समाधी बीड जिल्ह्यात शहरात मध्यवर्ती ठिकाणी आहे. दुसरे शिष्य रामा जनार्दन. कोण रामा जनार्दन? प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मासी केले, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा. दोन नंबरचे शिष्य ज्यांनी ज्ञानेश्वर माऊलींची आरती लिहिली. आणि तीन नंबरचे शिष्य एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांची साहित्य रचना एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, कुटाभंग आणि 700 वर्षापूर्वी अडाणी माणसांना कळावं, रुचावं, समजावं म्हणून भारुडाची निर्मिती केली. एकनाथ महाराजांची भारुड कशी होती पहा. मोडकेच घर, तुटकेच छप्पर, देवाला देवघर नाही, मला दादल्या नको ग बाई, दादल्या नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई,
दादल्या नको ग बाई मला दादल्या नको ग बाई, दादल्या नको ग बाई मला दादल्या नको ग बाई,
दादल्या नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई.
दादल्या नको ग बाई मला दादल्या नको ग बाई, दादल्या नको ग बाई मला दादल्या नको ग बाई,
सर्वांना विनंती आहे, टाळी वाजवा. टाळी वाजवण्याची पंचसूत्री आज तुम्हाला सांगून जाईल. पोटापुढे टाळी वाजवा, कोणत्याही प्रकारचा गडबड घोटाळा होणार नाही. हृदयापुढे टाळी वाजवा, तुम्हाला अटॅक येणार नाही. तोंडापुढे टाळी वाजवा, तुमचे दात पडणार नाही. डोळ्यापुढे टाळी वाजवा, चष्मा लागणार नाही. आणि हरिभजनात, हरिकीर्तनात डोक्यावर हात घेऊन टाळी वाजवा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादल्या नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादल्या नको ग बाई मला दादल्या नको ग बाई.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो.
मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बयो, केलं ग बयो.
मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो.
यडका मदन, यडका मदन, केवळ पंचानन, यडका मदन.
कमदन केवळ पंचानन, यडका मदन केवळ पंचानन.
आवा चालली, आवा चालली, आवा चालली पंढरपुरात, त्याची पासून आली घरा,
चालली पंढरपुरा आणि पासून आली घरा, अव चालली पंढरपुरा आणि पासून आली घरा.
त्याची पासून आली घरात, त्याची पासून आली घरा.
याची पासून आली घरा, याची पासून आली घरा.
आवा चालली, आवा चालली, आवा चालली पंढरपुरा.
अव चालली पंढरपुरा आणि अव चालली पंढरपुरा तरी याची पसुरी धरा.
आणि आजकाल संपूर्ण महाराष्ट्रात एक भारूड गाजतंय. त्या भारुडाचा मतितार्थ भावार्थ असा आहे की या जीवनाचं जर सार्थक करायचं असेल तर कुठंतरी हरीचं नाम घेतलं पाहिजे, कुठंतरी गुरुचा गुरु केला पाहिजे. म्हणून एकनाथ महाराजांनी म्हटलंय, जर एवढं सांगून जरी तुम्ही ऐकत असाल तर हे जरी नाही काल काळ दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे तरी नाही काल, काल दुसरा येईन, हे तरी नाही काल, काल दुसरा येईन, हे तरी नाही काल,
हे जरी नाही काल काळ दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे तरी नाही काल, काल दुसरा येईन, हे तरी नाही काल, काल दुसरा येईन, हे तरी नाही काल.
सरत शेवटी वाट ते काय जाईल. एका जनार्दनी आमच्या काय जाईल.
आणि हे तरी काय आलं, काल दुसरा येईन, हे तरी नाही काल, काल दुसरा येईन तरी काय झालं, काल दुसऱ्याला येईन तरी काय झालं.
असो, संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांनी भागवत रूपी खांब दिला. याच देवालयाचा वास्तुरूपी कळस झाले संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांचा अधिकार किती मोठा होता, ज्याला आपण सर्वजण घाबरतो यमदेव, परंतु तुकाराम महाराजांचं नुसतं नाव घेतलं ना तरी यम थरथर कापत होता. इतका मोठा अधिकार. आणि याच देवालयाच्या कळसावरती गुरुभक्तीचं ध्वजारोहण जर कोणी केलं असेल तर पिंपळण्याचे संत निळोबाराय. म्हणून पारनेर तालुक्यात गाव वासुंदा आय शाहिरात रान, या शाहिरात रान. वा वा. पारनेर तालुक्यात गाव वासुंदा आय शाहिरात रान, आव शाहिरात रान. गोदारामाचा शिष्य शांताराम करी कवन.
बाळा जिरे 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 रामदास, बाळा जिरे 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 रामदास.